यानंतर बातमी आहे Davos मधून. Davos येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 15 लाख 70 हजार कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केलेत. एकूण 54 सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. रिलायन्स समूहासोबत 3 लाख 5 हजार कोटींचा सामंजस्य करार करण्यात आला असून यातल्या बहुसंख्य गुंतवणूक ही सेवा क्षेत्रात होणार असल्यानं सुमारे 3 लाख रोजगार निर्मिती यातून होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
एक MOU Maharashtra सरकारने केलेला आहे. 3,05,000 कोटी रुपयाचा हा MOU आहे, which is one of the biggest. या MOUच्या माध्यमातून रिलायन्स इंडस्ट्रीज ही जे वेगवेगळे क्षेत्र आहेत, petrochemicals, polyester, renewable energy, bio energy, green hydrogen, green chemical, industrial area development, retail, data center आणि टेलिकम्युनिकेशन, हॉस्पिटॅलिटी आणि रिटेल आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजच्या माध्यमातून चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की जास्तीत जास्त ही इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिस सेक्टरमध्ये जात असल्यामुळे त्यातनं मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे. जवळपास 3 लाख लोकांना जॉब्स मिळू शकतील अशा प्रकारची ही इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते आहे.